दलित पॅंथरच्या ठरावाची तात्काळ अंमलबजावणी करा, प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणदादा भुतकर यांचे 27 मागण्याचे निवेदन जिंतूर तहसीलदार यांना. राज्यात मागासवर्गाच्या हक्कासाठी संघर्ष करणाऱ्या दलित पॅंथर संघटनेच्या वतीने 26व्या वर्धापन दिनानिमित्त 27 ठरावाचा समावेश असलेले निवेदन प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणदादा भुतकर यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर नायब तहसीलदार नागेश्वर देशमुख यांच्या मार्फत महाराष्ट्र सरकारला देण्यात आले आहे. या ठरावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठास केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा देणे, संभाजीनगर येथील अतिक्रमण पीडितांना रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरे देणे, मुस्लिम व मराठा समाजाला त्वरित आरक्षण देणे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ करणे, सुशिक्षित बेरोजगारांना कर्ज देणे, गायरानधारकांना 7/12, महिला बचत गटांना 20 लाखापर्यंत कर्ज देणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार जाहीर करणे, तसेच अट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी यासारख्या विविध मागण्यांचा यात समावेश होता. या निवेदनावर ॲडव्होकेट धम्मपाल दांडगे, गौतम इंगोले, ॲडव्होकेट प्रकाश सोनवणे, अमोल भूतकर, खंडेराव साळवे, यशोदाबाई वाकळे यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या हस्ताक्षरे होत्या. यावेळेस बोलताना प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणदादा भुतकर यांनी शासनाच्या धोरणावर जोरदार टीका करत जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सरकारला दिला आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.